तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं मला स्टीम प्रेस पाहिजे आणि अशी नॉर्मलवाले आहे आमच्याकडे ऑलरेडी. तर मग मला नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे सव्वा दहा झालेले आहेत आणि माझं आवरून झालं, घरातलं पूर्ण आवरून झालं. तर म्हटलं आता मी जाणार आहे देवपूजा करायला, तर म्हटलं त्यासोबतच व्हिडिओलासुद्धा सुरुवात करू. आणि काल व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण हे का काल मी खूप बिझी होते. मला बेलाच्या स्कूलला जायचं होतं पॅरेंट्स मिटिंगला. सकाळी आठ वाजता मिटिंग होती, सात पन्नासला तिची स्कूल असते. तर लक्झमबर्गिशबद्दल, लक्झमबर्गिश स्कूलला जाते बेला, तर तिची लक्झमबर्गिश लँग्वेज त्या बाबतीत सगळं रिलेटेड त्या सगळ्या गोष्टी होत्या. कारण की बेला अगोदर फ्रेंच बोलायची, म्हणजे ती जेव्हा डे केअरला होती ना तर ती फ्रेंच बोलायची. आणि मग लक्झमबर्गिश स्कूलला गेल्याच्या नंतर मग तिच्यासाठी थोडंसं ते डिफिकल्ट व्हायला लागलं. पण आता मीटिंगला गेल्याच्यानंतर टीचरने सांगितलं या दोन वर्षामध्ये खूप सुंदर ती अशी लक्झमबर्गिश लँग्वेज बोलते. तर ते बघून आणि ते ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं. आणि सांगितलं मागच्या वेळेस थोडीशी लाजाळू होती, यावेळेस एकदम अशी डेअरिंग आलेली आहे तिच्यामध्ये. आणि तिला पर्टिक्युलर गोष्टी तिच्या स्वतःच्या अशा ठेवायला खूप आवडतात, प्रॉपर असं अरेंज केलेलं तिला आवडतं. तिच्या बुक्स असो, तिच्या खेळणी असो स्कूलमधल्या, तर तिच्या बाबतीत सांगितलं त्या गोष्टी आणि ते ऐकून मला इतकं बरं वाटलं. आणि साहजिकच आहे, आपल्या मुलांबद्दल जर टीचरने काही कौतुक केलं तर आईवडिलांना चांगलंच वाटतं. त्यानंतर घरी आल्यानंतर मग सगळं घरातलं आवरलं. परीची डिसेंबरमध्ये टेस्ट आहे तर होमवर्क दिलेला आहे, तर तो पूर्ण होमवर्क मला करून घ्यायचा होता. त्यामुळे मी काल सुट्टी घेतली. मला पूर्ण वेळ तिला द्यायचा होता. मल्टिप्लिकेशन्स असो, बाकी बाकीचं रिडिंगच्या बाबतीत असो, सर्व गोष्टी मला तिच्याकडनं करून घ्यायच्या होत्या. त्यामुळे पूर्ण वेळ मी तिच्यासोबतच होते. आणि नंतर मग बेलाची सुद्धा स्टडी घेतली, त्यामुळे मग मला ब्लॉग करता आला नाही. आणि टेस्ट इम्पॉर्टंट आहे परीची, त्यामुळे म्हटलं एक दिवस ब्रेक घेऊया आणि मग आजपासून परत मग व्हिडिओला सुरुवात. तर चला आता अगोदर मी देवपूजा छान करून घेते. गुरुवार आहे आज आणि काही टी व्हीवर मंत्रसुद्धा लावते, म्हणजे महालक्ष्मी मंत्र गुरुवार आहे तर मग ते लावते. नंतर मग तारक मंत्र वगैरे ते एकामागे एक चालूच असतं मग टी व्ही लावल्याच्या नंतर. चला मग ते लावते, सगळं करते आणि नंतर तुमच्याशी बोलते.
शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी.
स्वयंपाक झालेला आहे, थोडा वेळ दाखवते मी काय बनवलेलं आहे. बारा वाजलेले आहे आता, पंधरा मिनिटात बेला येईल आणि ती आल्याच्या नंतर आम्ही जेवण करायला बसू. म्हणून पण अजून काही ऑफिसचं काम संपलं नाही, लंच टाईम झालेला आहे, ते पण येते दहा पंधरा मिनिटामध्ये. चला दाखवते थोड्या वेळात तुम्हाला. इथे बनवलेले आहे वांग्या बटाट्याची भाजी, मस्त सुकी भाजी बनवलेली आहे. इथे आहे फोडणीचं वरण, इथे आहे पापड, इथे आहे भात आणि इथे आहे चपात्या. तर आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसतो. मी रेडी झालेले आहे आणि आता वाजलेले आहे साडेचार, म्हणजे चार वीस झालेले आहे. साडेचारला निघायचं आहे आणि आम्हाला जायचं आहे जर्मनीला. तर ॲक्च्युली कार्पेट्स घ्यायचे आहे. मनोजचं अजून ऑफिसचं काम चालू आहे, त्यांना जस्ट चहा दिला मी. परी आली स्कूलमधनं, तिलासुद्धा जेवायला दिलेलं आहे. आणि बेलाची आज वन टाईम स्कूल होती, तर तिची पण छान झोप झाली. आता मी तिला फ्रूट दिलेला आहे, बनाना खाल्ला तिने आणि जेवणाची पण थोडीशी तयारी करून घेतलेली आहे. आणि आल्याच्या नंतर मग जास्त उशीर नको लागायला. तर मी तुम्हाला सांगितलं मगाशीच का मला जायचं आहे, आम्हाला जायचं आहे कार्पेट्स आणायला. ॲक्च्युली एंट्रन्स आहे ना, तर तिथला कार्पेट आणि सेकंड फ्लोअरचा जो कार्पेट आहे ना तो खराब झालेला आहे. तर आता काही काही शॉपमध्ये खूप छान छान अशा ऑफर्स आहे. तर म्हटलं चला कार्पेट्स घ्यायला जाऊया आणि चांगली ऑफर मिळाली तर मग मोठं जे कार्पेट आहे आपलं हॉलमधलं, तर तशा टाईपचं जर आवडलं अजून एक तर मग अजून एक घेऊया. आणि मला स्टीम प्रेस पण घ्यायची आहे, तर मग तिथे जाऊन बघणार आहोत. आणि या अगोदर होती ती, पण ती खराब झाली, पण नॉर्मलवाली आहे, पण मला ती नाही आवडत. मला नॉर ती दुसरी स्टीम प्रेस असते ना ती आवडते. तर मग म्हटलं ते पण बघूया. म्हणजे अशा काही गोष्टी घ्यायच्या आहे. तर मग आम्हाला जायचं आहे जर्मनीला, ट्रियरला जायचं आहे. तर तिथे जाण्यासाठी एक सव्वा तास तर लागणारच आम्हाला, कारण ट्रॅफिक वगैरे असते. आणि कार्पेटच्या कार्पेटच्या ज्या व्हरायटीज आहेत त्या आम्ही तुम्हाला दाखवणार. आणि हे जे कार्पेट मी घेतलं होतं हॉलमध्ये जे आहे आता, तर ते तुम्हा सर्वांना खूप आवडलं होतं. तर मी ते दोन अडीच वर्ष नाही तीन वर्षापूर्वी ते घेतलं होतं मी, आणि त्यावर व्हिडिओसुद्धा बनवला होता आणि तुम्हा सर्वांना ते कार्पेट खूप आवडलं होतं. आणि डिझाईन पण आहे ना थोडीशी वेगळी होती. तर बघूया अजून वेगळ्या डिझाईनमध्ये जर मिळालं तर मी घेऊन ठेवणार, कारण की आता ऑफर्स चालू आहे, तुम्हाला मी सांगितलं तर twenty percent thirty percent carpet कार्पेटवर discount असतो, कधी कधी टेन पर्सेंट असतो. जेवढा पर्सेंट डिस्काउंट असतो तेवढं मी तुम्हाला दाखवेन. पण मनोजला म्हटलं चला आता वेळ आहे तर जाऊन येऊ, आणि नंतर मग ऑफिसच्या कामामुळे त्यांना वेळ मिळत नाही. तर चला मी रेडी झालेली आहे. बघा आजचा असा लुक आहे माझा. तर थोडा वेळात निघतो आम्ही दहा मिनिटामध्ये, आणि मग जाता जाता बोलते तसं मी तुमच्यासोबत. निघता निघता आम्हाला साडेपाच झालेच, कारण की मनोजचं ऑफिसचं काम संपतच नव्हतं. मला वाटलं मला वाटलं साडेचार पावणे पाच पर्यंत संपून जाईल, पण नाही संपलं. परी आली, परीचं जेवण झालं आणि आता आम्ही निघालेलो आहोत आणि अंधार झालेला आहे ऑलरेडी. तर चला आता आम्हाला जायला एक सव्वा तास तरी लागेल. हो, सव्वा तास लागणार आहे आणि हे सगळं मी तुम्हाला दाखवेन तसं. चला, हा जो रूट दिसत आहे हा जर्मनीला जाण्यासाठी आहे. तर हे लोक जर्मनीमध्ये राहतात पण जॉब करण्यासाठी लक्झमबर्गमध्ये येतात आणि आता ऑफिसचा टाइम संपलेला आहे, आता परत ते घरी चालले आहेत, त्यामुळे इथे ट्रॅफिक आहे. आणि आमची मागची जी साईड आहे तिथे फ्रान्सचा रस्ता आहे, तर फ्रान्सला तर खूप जास्त गर्दी असते, तिथे पण सेम तसंच आहे. फ्रान्सला राहतात आणि जॉब करण्यासाठी लक्झमबर्गला येतात. आम्ही पोचलो.
तर आम्ही घेत आहोत, ट्रॉली घेत आहोत. मनोज कॉईन घेऊन येत, सॉरी मनोज ट्रॉली घेऊन येत आहे. तोपर्यंत मनोजला सांगितलं आम्ही तिघे आतमध्ये जात आहोत आणि खूप जास्त अशी थंडी नाहीये. हो, आता यावेळेस काहीच गर्दी नाहीये आणि आम्ही संध्याकाळी मुद्दामून आलो कारण की खूप जास्त गर्दी असते आणि त्यामुळे मग वस्तू घ्यायला खूप अशी घाई गडबड होते. सोफा आहे, त्या सोफ्यावर काही सोफ्यांवर मला असं वाटतं फोर्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, काही ठिकाणी मग थर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट आहे. आता हे हा जो बेड आहे इथे सेवन्टी पर्सेंट डिस्काउंट दिलेला आहे त्यांनी. तुम्हाला माहिती आहे ब्लॅक फ्रायडे आहे म्हणून. आणि आम्हाला फक्त कार्पेट्स घ्यायचे आहे आणि तीन चार महिन्या अगोदर घ्यायचे होते पण आम्हाला वेळच नव्हता आणि लकीली आज मनोजचं लवकर काम संपलं, अदरवाईज खूप जास्त काम असतं. चला चला बाबू. म्हणजे आमच्याकडे सॅटर्डे पण होता पण मनोजने सांगितलं सॅटर्डेला कुठं बाहेर जायचं नाही कोमल, म्हणून मग म्हटलं ठीक आहे आत्ता आहे तर मग आता आपण जाऊन येऊ. चला, नाही तर सॅटर्डेच्या वेळेस तर बापरे एवढी गर्दी असली असती. हे बघा, हा डायनिंग टेबल आहे, तिथे फोर्टी सेवन पर्सेंट डिस्काउंट आहे. One thousand one hundred forty nine euros price आहे, ऑलमोस्ट फिफ्टी आहे आणि त्याची प्राईज आहे आता five six almost six hundred आहे, सिक्स हंड्रेड युरोज. चला, आपल्याला कार्पेट्स आहे ना त्या ठिकाणी जायचं आहे बाबा, एकदम त्या साईडला, एकदम स्ट्रेट. हो एकदम स्ट्रेट. हो, कार्पेट सेक्शनमध्ये आम्ही आलो आहोत आणि इथे वेगवेगळ्या टाईप्सचे कार्पेट्स आहे. आता इथे बघू शकता तुम्ही राऊंड शेपचे पण आहे. आणि या दोघी बघा, अगं अगं उडी नका मारू, उडी नका, बसायचं नाही त्याच्यावर. हा. आणि इथे छोट्या साईजचे आहे, हे बघा, हा ब्राऊन कलर, ब्लॅक, हा ग्रे कलर, त्यानंतर हा हे बघा असा,
माझं बेडरूमचं हे चेंज करायचं.
हा पण एक कलर आहे, एक कलर आहे. आणि इथे पण एकदम छोटे छोटे साईजचे, इथे पण वेगळे आहे. हे बघा, हे पूर्ण कार्पेट्स आहे.
मग बघते मी.
भेटलं?
आणि आपल्याला छोट्या साईजचे जे पाहिजे ते इथे आपल्याला एंट्रन्सला पाहिजे ना, तिथे पण आहे समोर एंट्रन्स आहे आणि एक वरच्या फ्लोअरला आहे ते.
तिथे पण येतो.
तुम्हाला काय वाटतं, आपण मागच्या वेळेस असं घेतलं होतं बघा आपल्या घरात, म्हणजे एंट्रन्स आहे तिथे आणि सेकंड फ्लोअर आहे ना तिथे अशा टाईपचे हे, असे टाईपचे हे.
हम्म. हम्म.
तर आपल्याला थोडा वेगळ्या कलरचा घ्यायचा आहे आणि डिझाईन पण वेगळी पाहिजे. आता हे मला असं वाटतं सेमच डिझाईन आहे, फक्त कलर्स वेगळे आणि इथे थोडेसे वेगळे आहेत.
हम्म. हम्म. थोडे फर सारखे आहे काय?
येस, हे असे प्लेन आहेत पण हे.
पण हे पण असे जे आहे ते आपल्या याच्याला मॅच होईल ना? हे असे
थांब एक मिनटं बाबू, एकच मिनटं आली हा, एवढं बघ.
बेडरूमचं कार्पेट चेंज करायचंय.
हो आपण बघूया, थांब. कोणतं म्हणता तुम्ही, हे रेड कलरचं का?
हे असे जे आहेत आपल्याकडे.
हां, ही पण वेगळी डिझाईन आहे थोडी, कारण की आपला हा एक असा पॅटर्न आहे घरात ना, थोडंसं असंच घेतो, म्हणजे थोडेसे मळकट कलर ना.
हो, ओपन तर नाही आहे. हो, ओपन तर नाही आहे. बघूया तिथे पण ते जे आपण बघितलं तसेच डिझाईन आहे ही.
हम्म हम्म
पॅक आहे फक्त हे. आणि त्यामध्ये वेगळे कलर्स पण आहेत.
आणि याची प्राइस आहे फिफ्टी युरोज. हे बघा इथे फिफ्टी युरोज दिलेले आहे त्यांनी, म्हणजे त्यांनी असं सांगितलं वन फोर्टी नाईनचं होतं, सिक्स्टी सिक्स पर्सेंट ऑफ आहे.
हां, फिफ्टी युरोज आहेत. हो.
पण आम्हाला ह्या अगोदर एवढीच प्राइस दिसायची.
हां, तर मला नाही वाटत की असं काही खूप कमी करतात.
हो ना,
ते फक्त टॅक्स चेंज करतात, डिस्काउंट ते ब्लॅक फ्रायडेच्या वेळी.
हो असं दाखवतात. हो म्हणजे हेच अगोदरचे प्राइस असताना असं दाखवतात.
हो, थांबा. ठीक आहे, हे छान वाटतंय मला. मग आपल्याला हे किती घ्यायचे?
आपल्याला दोन घ्यायचे ना?
दोन घ्यायचे, दोन फ्लोअरला ना?
हां, दोन फ्लोअरला दोन घ्यायचे.
तर हे एक आणि
हा, पण बघ बघून घेऊ परत आपण एकदा परत डिझाईन.
हं, तर मी आता काढून ठेवले, बघूया अजून डिझाईन्स.
हो. आणि मोठ्या कार्पेटचं काय करायचं तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं मोठं कार्पेट ठीक आहे ना?
हम्म.
आणि आता मोठं कार्पेट आपल्याला घेऊन जाता नाही येणार,
हो ते पण, हां एवढं गाडीमध्ये तर नाही बस.
कारण की परिबेला आहेत ना, तर ते सीट्स आपल्याला फोल्ड करता नाही येणार ना.
हो हो बरोबर.
हॅलो.
तर आता तर पॉसिबल नाही होऊ शकणार.
हम्म. आम्हाला हा दुसरा पण कलर आवडला, बघूया. या सेक्शन या सेक्शनला आलो आहोत आम्ही, थोडंसं दुसरं. आणि त्याच्यामध्ये ही पण एक डिझाईन आहे बघा, थोडीशी चटईसारखी डिझाईन बघा, ही मॅटच आहे त्या.
हां, ते मॅटच आहे. हं, हं. ते छोटे बरे अजून.
ते छोटे बाबू, ती खूप छोटी साईज आहे.
तर जे आपलं आवडलं होतं तिकडे ते एकच अवेलेबल आहे. ते म्हणाले की तेवढं स्टॉकमध्ये एकच आहे आणि आम्ही काय अजून ऑर्डर पण नाही करू शकत, कारण की मार्केटमध्ये अवेलेबलच नाही त्यांच्या
बघूया आता आपण. हम्म हम्म हम्म
वेअरहाऊसमध्ये.
ठीक आहे, बघूया बघूया आपण.
तर मग हे किंवा मग अजून बघू.
हो ठीक. परीची डिमांड आहे तिच्या रूममध्ये सुद्धा कार्पेट पाहिजे.
आणि माझी रूम
परी कन्फ्यूज नको होऊ आणि लगेच सिलेक्शन नको करू, आपण बघूया.
आणि माझी रूम.
तुमच्या दोघांची ग.
तुमच्या दोघांची ती,
पण मी का नाही झोपत तिथं?
कारण की मग झोप आजपासून मग.
झोप मग आजपासून.
<laughs> कसं गोड दिसते आज बेल्ट लावल्यावर. Bella, today you are looking very beautiful. अगं बाई, <laughs> ते लाजले.
तर तुम्हाला मी मगाशी सांगितलं होतं मला स्टीम प्रेस पाहिजे आणि अशी नॉर्मलवाले आहे आमच्याकडे ऑलरेडी. तर मग मला ही नाही पाहिजे. मला ते कसं एक हँगरला एक असं कपडा लावला का, म्हणजे आपले जे कपडे लावले का लगेच उभे उभे पटापट करता येतं. याला कसं एकदम प्रॉपर स्टँड वगैरे, मग काढायचा, मग प्रेस करायचं. मग घाई गडबड, जेव्हा घाई गडबड असते तेव्हा मग एवढा वेळ नसतो. कसं वाटतं तुम्हाला?
हम्म. चांगली आहे.
हम्म? मग अगोदरची होती ती आपली खराब झाली ना. हम्म, काय वाटतं तुम्हाला?
हो, घेऊया ना. बघतो.
हम्म. वस्तू घेऊन झालेल्या आहे. जास्त ट्रॅफिक पण नव्हती. आणि घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेन मी कार्पेट कोणतं घेतलेलं आहे आम्ही, आणि परिबेलाच्या रूमसाठी पण कोणतं घेतलंय ते पण दाखवेन मी तुम्हाला. चला जाऊया आता. आता आपण लक्झमबर्गमध्ये आलो आहोत, म्हणजे बॉर्डर क्रॉस केलेली आहे. आणि इथे बघा खूप सारे पेट्रोल पंप्स आहे, कारण की लक्झमबर्गमध्ये पेट्रोल डिझेल जे आहे ते स्वस्त आहे, म्हणून जर्मनीच्या बॉर्डरच्या जवळ जे लोक राहतात तर ते लोक इथे येतात पेट्रोल भरायला. आम्ही आलो आहोत आता पिझ्झा हटला, परिबेलाला खायचा आहे पिझ्झा. काय म्हटले?
जास्त गर्दी नाही म्हटलं.
हो, गर्दी नाही आज.
बाबा, ते पेंटिंगचं पण आहे.
त्यांच्याकडे पण आहे का?
अरे वा, एंट्रन्सलाच हा क्रिसमस ट्री लावलेला आहे. परीला तर असं क्रिसमस ट्री बघितल्यावर इतकं भारी वाटतं ना. हम्म, don't touch. हा, आतमध्ये आल्यावर इतकं गरम मस्त, आतमध्ये बाहेर थंडी ना, आतल्या आतमध्ये आल्यावर एकदम गरम ना. फोटो काढते हा, तुमचा फोटो काढते सांग.
पुढे व्हाईट पेपर पुढे पुढे.
चलो.
बेबी नाही.
Excuse me, can I get some colors? Can they get the colors?
आम्ही Kid zone या ठिकाणी बसलो आहोत, कारण की इथे लहान मुलांसाठी खेळायला आहे बघा. आणि इथे परिबेला लगेच खेळता यावं त्यामुळे आम्ही नेहमी इथल्याच टेबल्सवर बसतो. मोस्टली आम्ही या टेबलवर बसतो. आता इथे बसलेले है ना. यांना पेंटिंगचं दिलेलं आहे, दोघींची चालली पेंटिंग. आणि आता आम्ही बघतो आणि ऑर्डर देतो. गार्लिक ब्रेड आम्ही मागवलेले आहे. पिझ्झा येईल आता थोड्या वेळात. चल बाबू खाऊन घ्या अगोदर. हो
Alors, euh,
या
mojito ananas,
या.
c'est tout bon? Juste deux boissons? Ok.
तर आमचं इथं पिझ्झा खाणं चाललंय. परिबेलासाठी margherita, veg veg pizza.
जस्ट घरी आलो आम्ही, तर म्हटलं चला तुम्हाला कार्पेट्स दाखवते मी कोणते घेतलेले आहे आम्ही. आणि तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे तिथे मी कार्पेट्स दाखवलेले आहे, छोट्या साईजचे, मोठ्या साईजचे, वेगवेगळ्या टाईप्सचे. आणि मोठं कार्पेट आम्हाला असं घ्यायलाच पाहिजे होतं असं नाहीये. आमचे दोन भरोसे होते, म्हणजे आम्हाला आवडलं, खूप आवडलं तर आम्ही घेऊन येतो, अदरवाईज मोठं कार्पेट घ्यायची काही गरज नव्हती. फक्त एंट्रन्सचे जे कार्पेट्स आहे ना ते आम्हाला चेंज करायचे होते. गेले तीन साडेतीन वर्षापासून आम्ही तेच वापरत आहोत, तर मला असं वाटतं ते खराब झालेले आहे, तर आता चेंज करायला पाहिजे म्हणून मग आम्ही कार्पेट्स आणायला गेलो. आणि सॅटर्डे संडेला तर सगळं बंद असतं, सॅटर्डेला असं जायचं नव्हतं शॉपमध्ये, आम्हाला थोडासा आरामच करायचा होता त्यामुळे. आणि तुम्हाला अगोदर वेगळे दाखवले काही सिलेक्ट केले, पण नंतर मनोजला हे दोन कार्पेट्स आवडले. हे एंट्रन्स, जिथे एंट्रन्स आहे ना तिथे हा एक कार्पेट असणार आहे आणि एक सेकंड फ्लोअर आहे ना तिथे हे कार्पेट असणार आहे. सेम सेम असलं ना तर मग ते दिसायला पण चांगलं दिसतं, पण एवढं आहे का मला थोडी याची काळजी घ्यावी लागणार. अगोदर ग्रे आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन होतं, त्यामुळे डार्क किंवा असं लगेच खराब झालेलं आहे असं दिसून येत नव्हतं. पण हे जे व्हाईट कलरचं आहे टाकल्याच्या नंतर आहे ना काळजी घ्यावी लागणार. तर हे दोन कार्पेट्स घेतलेले आहे, तुम्हाला हे मी मोठं करून दाखवते बघा. तर अशी डिझाईन आहे कार्पेटची आणि दिसायला पण छान दिसत होतं. आपल्या घराचा जो कलर आहे ग्रे आणि व्हाईट कलरचाच आहे, तर मग हा व्हाईट आणि थोडंसं गोल्डन पण कलर आहे, grey white golden colour mix आहे. तर आपलं जे कार्पेट आहे, एका भिंतीला जे कार्पेट आहे, नाही सॉरी, एका भिंतीला आपलं वॉलपेपर आहे आणि एका भिंतीला पूर्ण स्टोन आहे. पण जसं आपण तो वॉलपेपर यूज केलेला आहे ना त्याला हे मॅचिंग होईल. मग बघा याची डिझाईन ही आहे. आणि परीने सांगितलं मला पण कार्पेट पाहिजे माझ्या रूमसाठी, आणि हे थोडंसं असं वॉर्म आहे, तुम्हाला माहिती आहे आता थंडी चालू आहे, तर याच्यावर बसल्याच्या नंतर किंवा असं चाललं तसं थोडंसं गरम वाटतं. तर पिंक कलर ऑब्विस आहे, मुलींचा रूम आहे तर पिंक कलर. त्याची पूर्ण डिझाईन अशी आहे बघा, अशी डिझाईन आहे. म्हणजे अदलून बदलून कधी हे कार्पेट, कधी अगोदरचं टाकलेलं आहे ते कार्पेट. अगोदरचं जे घेतलं होतं ते पण खूप सुंदर होतं कार्पेट, पीच कलरचं आणि व्हाईट कलरचं. आता या मॅडमला दोघींना हेच आवडलं तर मग हे एक घेतलं दोन. तर कार्पेटची प्राइस तुम्हाला सांगते मी, एका कार्पेटची प्राइस आहे थर्टी युरोज आणि तीन कार्पेट आहे, म्हणजे प्रत्येकाची तीस तीस युरो आहे आणि तिन्ही मिळून कार्पेटचे झालेले आहे नाईन्टी युरोज. आणि ही स्टीम प्रेस पण घेतलेली आहे मी, तर त्याची प्राइस आहे ट्वेंटी टू युरोज. तर आणि त्यानंतर छोटं मोठं सामान घेतलेलं आहे असं टॉयलेटमधलं आणि ते, तर असे मिळून झालेले आहे वन फोर्टी थ्री युरोज. हे बघा, म्हणजे आपल्या इंडियन रुपीजमध्ये बारा ते तेरा हजार रुपये झालेले आहे. तर जस्ट घ्यायला जातो तर. आणि हा अजून एक गोष्ट मी विसरून गेले, म्हटलं काहीतरी दाखवायचं. हे टेबल मॅट्स पण घेतलेले आहे मी. अगोदर तुम्ही बघितलं का मी कोणते वापरत होते, पण त्यावर असं माहिती आपण जेवण करतो, परिबेला जेवण करतात आणि त्यावर असे डाग सुद्धा बसतात, म्हणून मग मी म्हटलं ते पण चेंज करून टाकते.
तर त्याला पण आता वर्ष झालेलं आहे आणि आता म्हटलं चेंज करूया. तर हे सिम्पल मला चांगलं वाटलं. बाकीचे असे खूप वेगवेगळ्या व्हरायटीज नव्हत्या की अशा वेगवेगळ्या डिझाईन्स नव्हत्या, म्हणून मग म्हटलं चला हे तरी चांगलं दिसेल. ऍटलिस्ट आपला जो टेबल आहे ना डायनिंग टेबल, तर तो ग्रे कलरचा आहे, तर त्याच्यावर आहे ना हा कलर उठून दिसणार, म्हणून मग मी हा घेतला. एक तो ब्राऊन कलरचा पण होता, कॉफीची कॉफी कप आणि त्याची डिझाईन सुद्धा होती, एक स्पून पण होता, पण ते एवढं उठून दिसलं नसतं. तर व्हाईट, ग्रे आणि असं पिंक कलर आहे, तर मग असं हे उठून दिसणार. तर हा पूर्ण चारचा सेट आहे, यामध्ये चार आहे टेबल मॅट्स, तर हे घेतलेलं आहे. तर सांगितलं तुम्हाला याच्यासोबत छोट्या मोठ्या वस्तू, आणि शॉपमध्ये जेव्हा आपण जातो ना तर घ्यायला जातोच, म्हणजे कार्पेट्स वगैरे तर घ्यायला जायचेच होते, त्याच्यासोबत बाकीच्या ज्या वस्तू दिसतात तर त्या पण आहे ना मग घेत असतो. मग अरे हे पण पाहिजे आणि ते पण पाहिजे, हे राहिलं होतं, ते असं असतं. तर असं होतं. आणि आम्हाला जसे कार्पेट पाहिजे तसे कार्पेट्स मिळालेले आहेत. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.